ऊस उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटना धाराशिव यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्याकरिता साखर कारखानदारांच्या विरोधात तुळजापुरात 6 नोव्हेंबर रोजी तुळजापूरच्या आई तुळजाभवानी मंदिर प्रवेशद्वारासमोर महाआरती करून येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर शेतकरी संघटनेचे नेते सतीश बनसोडे, सूरज बचाटे, अरविंद घोडके व ऊस उत्पादक शेतकरी यांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. या उपोषणात धाराशिव जिल्ह्यातील बहुसंख्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला असून आंदोलनात महिला शेतकरी देखील उपोषणास बसले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी 2025-26 चालू गळीत हंगामातील ऊसाची पहिली उचल प्रतिटनास 3000 रुपये देण्यात यावी. 2023-24 मधील मातोश्री साखर कारखान्यास ऊस घातलेल्या शेतकऱ्यांची ऊस बिलं प्रतिटन 2700 रुपये प्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करावेत, यासह मागणी केल्या आहेत. वर्षभर शेतात राबराबून साखर कारखान्यास घातलेली शेतकऱ्यांच्या ऊसाची थकीत रक्कम मिळावी आणि चालू गळीत हंगामातील ऊसाची पहिली उचल 3000 रुपये साखर कारखानदारांनी जाहीर करावी, यासाठी उपोषणकर्त्यांनी साखर कारखानदारास आई तुळजाभवानी देवी सद्बुद्धिदेव म्हणून महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीस महाआरती करून उपोषणकर्त्यांनी साकडं घातलंय. शासन आणि सत्ताधारी सरकार शेतकऱ्यांची ही समस्या सोडवणार का, हे आता पाहावं लागणार आहे.
साकडं घातला शेतकरी संघटनेच्या वतीने, काय मागण्या होत्या आपल्या?
आमची मागणी रास्त आहे की आम्हाला पहिली उचल 3000 द्यावी आणि हे 2 वर्षापासून जे म्हेत्रे साहेबांनी बिलं थकवलेत ती पहिला शेतकऱ्याच्या खात्यावर ह्या उपोषण जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत त्यांनी वर्ग करावे, अन्यथा उपोषण अमरण उपोषण चालू राहील, अन्नत्याग उपोषण चालू राहील आणि आंदोलनाची दिशा परत यांनी जर आम्हाला पैसे नाही दिले तर दिशा भरकटण्याची शक्यता आहे, कारण शेतकरी 2 वर्षापासून वैतागलेला आहे. कारण आता आम्ही कारखाना कुठलाही चालू देणार नाही. पहिली उचल यांना 3000 जाहीर करावीच लागेल आणि पैसे यांना द्यावेच लागतील.
उपोषण तुम्ही बसताय, काय सांगाल?
उपोषणाला बसायचं कारण एकच आहे की सिद्धराम म्हेत्रे साहेबांचे गेले 2 वर्ष झाल्याचे पैसे ते थकीत केले त्यांनी शेतकऱ्यांचे धाराशिव जिल्ह्यामधले आणि हे त्यांच्यामुळे अनेक कारखाने दुसरे भाव गेल्या वर्षी 2 वर्षापासून 28 रुपये उसाला भाव आहे आणि ती कारखानदार आता गुळ कारखाना असेल गेल्या वर्षी 28 दिले, मांजरा परिवार असेल 28 रुपये दिले आणि ह्या वर्षीचं जे आता गाळप सुरू आहे त्या गाळपाला विलासराव देशमुख साहेब असतील, म्हणजे विलासराव स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख साहेब असतील, त्यांनी सगळे युनिटचे मुळीपजन करून भाव जाहीर केलेत आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील त्यांचा मांजरा परिवार तुळजापूर तालुक्या इथं मंगरुळ इथं आहे, तिथला भाव जाहीर केले नाहीत. कारण का तुम्ही धाराशिव जिल्ह्यात इतकं गुळ कारखाना असेल, पुन्हा कारखानदार असतील, तुम्ही काय एकत्र बैठक घेऊन शेतकऱ्यावर अन्याय करायला ठरला? कारण शेतकरी जनजागृत होत नाही असं वाटायला तुम्हाला. कारण ह्या आई तुळजाभवानीच्या समोर सांगतो, शेतकरी ही आता सध्या पेटून उठलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकरी जनजागृत झाल्याशिवाय राहणार नाही आणि उसाला पहिली उचल 3000 घेणार आणि सिद्धराम म्हेत्रे साहेबांनी जे आमचे पैसे थकीत केले 2 वर्षापासून ती 27 रुपये जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर उपोषण उठणार नाही.
शेतकरी संघटनेच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान करणार आहात?
शेतकऱ्यांना आव्हान आहे की स्वतःची लढाई आपण स्वतः लढली पाहिजे, कारण आपण स्वतःसाठी जर नाही लढलो तर मग उपयोग काय आपला? जोपर्यंत आपले पैसे मिळत नाही, पहिला हप्ता 3000 मिळत नाही, तोपर्यंत आपल्याला उठायचं नाही. कारण हे सगळ्या शेतकऱ्यांना जर तुम्ही आंदोलनात आलात तर तुमचा विजय, नसेल तर आपले आंदोलन भरकटलं जाईल. कारण आंदोलनाला, कारण गेल्या वेळेस आम्ही आंदोलन केलो, काही शेतकऱ्यांना असंच फोडलं त्यांनी. आता गावोगावी जाऊन तेच काय कार्यक्रम नाही, शेतकऱ्यांना मोडीत काढताय. काही आम्ही आज चालू देणार नाही. आता शेतकरी शहाणा झालाय, शेतकरी आता स्वतःसाठी लढायलाच देखील शहाणा झालेला आहे.
काय सांगाल आपण या
हे आमचं म्हणणं एकच आहे की आई तुळजाभवानी चरणी आम्ही साकडं घातलोय आज की तुळजापूर तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, या तुळजापूर धाराशिव जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यावरती अन्याय करणारी ही काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी सगळे सेनेचे माणसं आहेत. आमचं म्हणणं आहे की आम्ही झेंडे सगळ्याचे उचलले, काँग्रेस, राष्ट्रवादी, सेनेचे झेंडे उचलले, पण आता शेतकऱ्याचे झेंडे उचलणाऱ्या आमच्या मालाला आम्हीच भाव घेतल्याशिवाय, आम्ही त्यांना दोन हात केल्याशिवाय सोडणार नाही. मग ते भाजपाचा असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो किंवा उद्धव सेनेचा असो किंवा शिंदे सेनेचा असो, आमचे पैसे आम्हाला, आम्हाला आमच्या कष्टाचे पैसे, आमच्या मेहनतीचे पैसे, 365 दिवसाचे पैसे आम्ही आमच्या मेहनतीनं आम्ही कारखानदाराला अडवू व सगळ्या गाड्या अडवू, कारखाने बंद पाडू, पण आमच्या उसाला आमच्या मेहनतीचे पैसे घेऊ. आणि आमचं म्हेत्रे साहेबांना म्हणणं आहे की सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, तुम्ही गृहराज्यमंत्री होता, तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, जबाबदार व्यक्तीनं जबाबदार व्यक्तीसारखं वागलं पाहिजे. त्याचबरोबर गोकुळ कारखान्याने जबाबदार व्यक्तीनं जबाबदार प्रमाणे वागलं पाहिजे. त्याचबरोबर दत्ता कुलकर्णी भाजपा जिल्हाध्यक्ष आहेत, 2400 रुपये आणि 2500 रुपये भाव देता. गेल्या वर्षी 2700 रुपये भाव दिलात, यावर्षी 2400, 300 रुपये मायनस. लाज वाटायला पाहिजे तुम्ही भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहात. आम्ही निषेध करतोय आता तुळजाभवानी आईच्या देवीच्या पुढे. आणि त्याचबरोबर हे काँग्रेसचे माणसं, देशमुख साहेब, आम्ही विलासराव देशमुखचे कार्यकर्ते आहोत. गेल्या वर्षी तुम्ही 2850 भाव दिलात, यावर्षी भाव देत नाहीत. तुम्ही तिकडे 3150 रुपये भाव जाहीर केलात का? आमच्या आई तुळजाभवानीच्या इकडे तुम्ही जाहीर करत नाहीत. तुम्ही कारखाना घेतलात ती कशासाठी घेतलात? की आमच्या शेतकऱ्याला योग्य भाव मिळाला पाहिजे. एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती. नाव काय आपलं?
माझं नाव आहे प्रशांत शिवाजी पाटील, उमरगा. मला एक काम म्हणायचं आहे, शेतकऱ्यांना एवढं कष्ट करून वर्षभर घाम गळून करते, ह्यांना लाजा वाटायला पाहिजे गांडीखाली दोन दोन वर्ष पैसे ठेवायला. आणि विशेष सत्ताधारी राहो, आमदार किंवा विरोधी पक्ष राहो, एक सुद्धा दखल घेण्यात झाले. ह्यांना थोडं तर कळायला पाहिजे. आणि शेतकऱ्याच्या आम्ही पाठीशी आहो, पाठीशी आहो, पाठीशी कशाचं घंटाशी पाठीशी. 2 वर्ष झाले इथे आयला नेऊन पडले इथे येऊन लोक 17दा उपोषण केलं, कुणाला 500 दे, कुणाला 1000 दे. आणि कालपासून तर प्रत्येक गावात आधार कार्ड.
आणि पुढचा जो आहे, पुढचा जो ऊसाचा 3000 लाख प्रत्येक टन हे ऊस आमचं गेलं पाहिजे, हे आमच्या सर्व शेतकऱ्याचं मागणी आहे.
माझं 5 लाख बिल्ला रुपया कपाळाला लावा सुद्धा हे शेतकऱ्याला कुठल्या एक रुपया मला सुद्धा दिलेला नाही. शेवटी आम्ही परवा सोलापूरला जाऊन त्यांच्या घरासमोर बसलो. त्यावेळेला म्हटले की आम्ही 26 तारखेपर्यंत तुम्हाला बिल देऊ. मग आम्ही शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत आमचे बचाटे साहेब, बनसोडे साहेब असतील, आम्ही सर्वांनी मिळून ठीक आहे, दीपावली या 26 तारखेपर्यंत आपण वाट बघू म्हटलो. 26 तारखेपर्यंत वाट बघितलो, एक दमडा एक रुपया त्यांनी दिलेला नाही. शेवटी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज समोर तुळजापूर इथं उपोषणाला बराच आम्ही बैठका घेतल्या, सगळं शेतकरी आम्ही संघटित झालो आणि इथं आज बसलो. आणि आज इथं जे बसलोय, आमचं बिल जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि यापुढं.